सरकार हे या विषयावर अति गंभीर आहे असं मला वाटत नाही आणि गंभीरता त्यांच्याकडे न्यायच आहे विषय असा आहे याच्यामध्ये की कॉटन मिल मालकांनी यावर्षी पस्तीस टक्केच उत्पादन करायचं आणि त्याच्यानंतर ते, ते उत्पादन थांबवायचं असं कॉटन मिल मालकांनी मागे संप केला होता आणि ते त्यांनी धोरण ठरवलं आणि याला मुळात कारणीभूत आहे सरकारचं आयात आणि निर्यात धोरण सरकारने आयात जे केलं आहे आता जे गुजरातचे जे व्यापारी आहेत काय विशिष्ट त्या व्यापाऱ्यांनी फायबर गुजरातचं गुजरातच्या व्यापाऱ्यांनी फायबर मना कॉटन कॉटनचे धागे हे सर्व चायनामधून बोलवले आयात केलेले व्यापाऱ्यांनी आणि सरकारचा कोड ते वापरतात परस्पर आणि हे आयात धोरण त्यांनी अशा पद्धतीने केलं आहे आणि हे आयात केलेला जो त्या व्यापाऱ्यांनी जो माल तया आणला आहे त्या देशामध्ये तो जिथे जिथे कॉटन मिल आहे त्या त्या ठिकाणी मोठे हब तयार केले त्याच्यामध्ये ते फायबर आणि ते जे धागे आणले आहेत शस्त्रदाराचे चायनाचे ते तिथे हब करून ठेवले आहे आणि बाजारामध्ये आज देशातला कापसाचं ज उत्पादन आहे हे अतिशय कमी आहे कमी असूनही जुना माल शिल्लक आहे आणि कॉटन मिल मालकाला पैशाची फार संचल असल्यामुळे आणि हे बाहेरचा जो धागा मिळाला आहे तो स्वस्त दरात व्यापाऱ्यांना मिळाला आहे त्याच्यामुळे कॉटन मिलवाल्याला देशातला कापूस परवडत नाही त्याच्यामुळे कॉटनचे भाव हे काही आता वाढू शकत नाही